गाईस, त्या आईला विचारतो तुम्ही कापूर कसा खाली.
चला, आता होम मिनिस्टर मध्ये कोणचं कोणचं नंबर आले ना ते तुम्हाला दाखवतो आता मी सगळ्यांना. दुकानं झाली दोन. बाबा, प्रगती वाढत चालली. हा बाबा बाबा बाबा. हा बसल्या पण बी आत आतमध्ये नाही. भांडा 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 बर.
गोरी निघले दहा रुपयाला. मागची दिसते.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आता चाललोय गावामध्ये. गावामध्ये आपले नवरात्री आहे आणि देवी बसलेली आहे. आणि चला, भरपूर दिवसात तर काही नवीन तर ब्लॉग तुम्हाला काही बघायला भेटला नसेल आपला. आता का बनवतो ब्लॉग त्याचं कारण सांगतो. गावामध्ये आहे
आज आमच्या गावाने होम मिनिस्टर
होम मिनिस्टर आहे आणि तिथं होम मिनिस्टरमध्ये लेडीजचा जो आज कार्यक्रम होणार आहे होम मिनिस्टरचा, तो तुम्हाला मी आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
कार्यक्रम, त्यांची ड्रेस बी परवा.
आणि या ब्लॉगचा तुम्ही मस्तपैकी आनंद घ्या. आता लेडीज बघा तुम्ही किती भारी भारी होम मिनिस्टर खेळती आणि पैठणीचा मान कोणाला जातो ते पण तुम्हाला मी आपल्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवणार आहे. ते माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
असेच कंटिन्यू राहा.
मी पण आता अख्खा दिवस आज आराम केले, मस्तपैकी आराम केला, आता फ्रेश झालो आणि चाललो आता गावात देवीजवळ.
काय तिथं मस्त पेर वाटतं बाबा आता जे झाले ना आरती म्हणून
आम धोलो
चालू आहे.
आम धोलो
अरे हो मग सांग
अरे कला रोज जातो तू.
तुझी काय झाला
बारावी तुझी पंधरावी आता.
काय
तुझी बारावी तुझी पंधरावी आता.
नाही, मी तिथे आठवी, मी तिथे पंधरावी, आठवी नापास झाले.
काही काम तुला त्याला कपडे तरी कच्ची
त्याला पैसे बिशे
पैसे
रुपया नाही
रात्री एकटाच चालला तर रात्री. मग थांब बाबा ना, मी एकटाच जातो, जा तू बाबा.
रोज गण त्याला भुका भुका
तुझी साडेतीन वाजता का आलता एकटाच.
म्हणून कोणी पळून याला
ते त्याला बोलतो पूत ना दिला भूत.
नाही रे बा, मी गेलो होते पाण्याच्या आला.
कधी मार कधी कधी मार.
टीचर बोलली बोलतो त्याचं ना कपली ना बोलतो त्याचं कापी बोलतो काटा माहिती ना काटा बोलतो लावून कापून बोलतो घरात आपण गलती तरी हे नाही तिथं आमच्या सॅमीचा गौरव भारी फोटो लागले. शिवा काला तिथं, शिवा काला तिथं, शिवा काला तिथं तुझ्या करत तर काय तिथं सॅमीचा फोटो लागले, देवनानाचे बी लागले बाजूला. हसत ग
कुठे फोटो लागले?
तो का समोर
ते देवानाना बी नाही तिथे.
स्वतःचा फोटो स्वतःला दे स्वतःचा ग. त्या आईने कसं कापूर खाला बघलं ग, असं घेतला असं तोंडान जिरला ना, आग दिसत होती मला अशी तंदन शाप.
कोणी कोणी कापूर घाला
ती आई पण तिथे बसली ती
जाण्या विचारते आईवर कापूर घाला का तुम्ही? बरं ती बघ तिथे ना
दोन तीन वाऱ्या खाल्या, ते तीन वाऱ्या
नाही गेली ती
तिथे बसले बघ ना लाईव्हच्या बाजूला.
कुठे रे?
जा तिथे विचार जा.
जा तिला विचारून येतो आई.
काय बोल मुका तुरा पिणारच
ए खाणार रे. जोडी कुठे निघली?
दोरी निघले दहा रुपयाला.
मी बी लावू तुझे. सकाळच्या सहाला सातला जाते ना, बोलतो शाळेन काय जायचं, तू जेलस ना म्हणून आम्हाला विना पाठवीस. डोला मारतो बघ आता असा. तसं काय तू सॅमी लाईन मारतेस का आमचे?
दादा बघ, याला धर, याला धर.
कोणला
ते बघ, तिने बघ कणले
खीर आणले काय?
कणले दाखव ना, कणले दाखव.
हा आणले.
लबडी शेवची खीर आणले.
आता ते आई नको मला बाबा, विचारतो का सतरा पेला म्हणजे खाऊन द्यायला.
फुले बाबाला घे ना बुलाब मध्ये. कसं वाटतं तुला खीर वगैरे?
बाबा कशी वाटते खीर तुला? हा हा ब्लॉग मध्ये दिसतस. हा अरे बाबा तुझा तू खा ना मुकाच, तुला हे बोलले मी खा ना, राजासारखं का बसलेस? हसतो बघ ना.
तो निलाला बघ, निला ना तू बरं कला तारा देतो रे बरं मला.
ते दिवशी का फॉर बोलताना का बोलताना त्याला काय त्या आईला विचारतो तुम्ही कापूर कसा खाऊ?
तूच तूच तूच.
आई आई तिने कापूर खाऊन कसं वाटला तुला?
बरं वाटला.
मी तुला ब्लॉग मध्ये घेतले. हा तुला गरम ना लागला कापूर?
ना लागला म्हणा दादा.
काय झाला ब्लॉग? तू खा ना बाबा, ब्लॉग बनवता. आमची देवी बघा इथं समोर. अरे सॅमी पण दादा नुसतं बोलते बोल ब्लॉग ब्लॉग मध्ये. अरे सॅमी नुसतं का बोलतो बोल बोल. अरे तू चुप ना बाबा, ब्लॉग बनवतो ना.
चला तर काय आता आपण विचारूया आपल्या जयेंद्र कालनला. जयेंद्र कालन या वर्षी काय दिले दोन्ही पहिले नंबरचा बक्षीस? काहीच नाही दिला. <laughs> इकडे ना सांग ना. ए यो बघ, डॉन आहे डॉन. चला तर तुम्हाला गाईच आता मी दाखवता ट्रॉफ्या दाखवता, फॅन्सी ड्रेसच्या ट्रॉफ्या. हे बघा, पहिले नंबरला कुठली द्यायची? ही पहिले नंबरची, दुसरे नंबरची, तिसरा नंबर, चौथा नंबर, अकरा नंबर आहेत. आणि आमचे नितीन दादा आलेले आहेत रोजचे रोज दरवर्षीप्रमाणे अँकरिंग करायला असतात. कसं वाटतं तुला आमचे गावान?
त्रिशूळ मित्र मंडळ म्हणजे माझं एक घरचं नातं आहे. सुखदेव दादा असतील, अ, फुलाजी कान असतील, विशाल कान असतील, सर्वच त्यांचे संपूर्ण त्रिशूळ मित्र मंडळाचा मी आभारी आहे की दरवर्षी ते मला इथे बोलवतात आणि खास करून सॅमी कान हे माझे खूप जुने मित्र आहेत, त्यामुळे मला इथे आल्यानंतर एक वेगळा आनंद असतो.
तर चला, तर हे लकी ड्रॉ साठी आहेत ना?
हां.
हे बघा, लकी ड्रॉला या हार कानांचं आहेत मस्तपैकी भारी. आणि बघा या नक्की असा होम मिनिस्टरचा कार्यक्रम होम होम मिनिस्टरसाठी बघा एक दोन तीन नंबर आहेत. बाकी इथे शिंक हे बघा, या लेडीजचं लेडीजला माहिती इस्तारी पण आहे, पाय पुसणी आहे, अगो अजून थर्मास कुकर आहे, बराच काही बी आहे. आणि इथं आपली देवी आहे बघा.
ही देवी आपली इथे शिन. तर चला जेव्हा होम मिनिस्टर चालू होईल ना तेव्हा नक्की दाखवतो तुम्हाला होम मिनिस्टर. हा काय झाला?
त्या भारी वाटतात.
मी काय सांगता, कधी दिले वर्षी पहिले नंबरला येशी दिले बोलतो तुम्ही.
काल पैसे द्या वाटले त्यांनी.
काल ना, काल फुल पैसे वाटले ना त्यांनी.
हो, मला बी दिलं.
हा
मला बी दिलेलं.
तुला बी दिले त्यांनी पैसे?
कुणी कोणी
चैन खुलली आहे तुझी, चैन खुलली आहे.
मला बोलतो कौशलजी माझ्या घरात चल, मला खेचत नाही रे. जशी की मी मी याच्या घराची गर्लफ्रेंडच आहो ना.
मग जा ना मग. हा
मी ते मी त्याची गर्लफ्रेंडच होता असं वाटते.
काय बोलतो बाई हो?
मस्त असं तरी लागत नाही बी बोलतो बोलतो मी चौथीला.
खोटा तो यो इथं कोल्यावर जातो झाले, जुनू जातो तिथे जातो यो, जुनू जातो तिथे सीन. हे बघा गँग आलेली आहे, चला या लवकर. कर मामा बोल लवकर मामा. तिने खाले तोंडान काय आले तिने असत दुसरी बघ. द- तीन बनशीची तिकडत ना चौथी बनीस इकडची नाही बा, चौथी बनीस ही चौथी बनीस. आता जा ना तू पण पाया पराला. सुता काय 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 रे काय रे हा?
सगळे पैसे ना कोणी भरून सगळे पैसे आणले.
जा. हा कुठे गेली ती? आता आली काय? हो ते बघ इकडे ए इकडे इकडे लवकर, इकडे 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 लवकर.
तर काय आता होम मिनिस्टर चालू होणार आहे, सगळे बाहेर
का
सगळे बाहेर लाईन उभे राहिले आहेत.
फेट लावून
हो, आणि आमचा नाना
बरं, सगळ्यापासून घेतला विचारायला लागेल मला. जाम फेमस आहे का या?
ए नाना,
विचारून घ्या. फेमस आहे.
का नाना बोलतो का बाबा बोलतोय?
ए बाबा ना म्हणून मी नाना बोलता.
जा त्यांना घेता सगळ्यांना.
पंचवीस वर्ष झालेत मंडळात. दादा, याला याचं नाव काय पोरांनो? काय बोलता याला? काय बोलता ओळखा?
याला भूत बोलतात.
भूत का? काय नाव आहे यांचं? नाव काय पोरांना माहिती असेल ना? काय आहे? डक डक आहे का? बदक आहे का? बदकाचं गाणं लावा, आम्ही नाचणार आता दोघं जण. बदकासारखं नाचायचं आहे.
ना बोलते हो, ना बोलत.
मग इथे उभं नाचायचं. बदक पण घाबरले.
यो असं कसं बदक बदकच्या हात बदक आहे, बदक येऊ नाही, बदक दुसराच आहे.
चला, एक फोटो होऊन जाऊ द्या. व्हिडिओ तुमची वाट बघतोय आम्ही. मला ते
आणि ह्यो दुसराच बदक आला कुठला?
यो अलग दुनियाचा बदल बदल आहे.
ह्यो माणूस बदक.
बाय फेटा बांधून ये लवकर.
माणूस अजून बदक, मा- मानसिक बदक, मानसिक बदक.
मोहित फोड.
हे बघा इथे ज्योती बाकी सगळे आहेत इथं.
काही तिकडे बघा, समोर बघा सगळ्यांनी.
बाबा वाघ आले वाघ.
मोहित हात कर सगळ्यांना, म्हणजे तुझ्याकडे बघतील.
गौरी जण आल्या बघा गाईच. इथे कॅमेरावाला, इथं मागे पोरा बसल्या आणि यो कोण यो वाला भूताला, यो दुसरा भूत मानसिक.
चला हो. तर आता सगळ्यांनी मस्तपैकी आपण लाईनीमध्ये उभं राहून आता पूर्ण सुरुवात करू.
आणि आमचं सॅमी तिकडे स्टेजवर बसले.
प्रत्येकाची ओळख सांगूया. सर्वांनी नावं आणि मस्त खणखणीत उखाणा घ्यायचा आहे.
अरे यांचा बघ चालले.
मोजा मोजा. चोवीस आहेत. मग एक काढा कोणतरी, ती बाद होईल.
अरे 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 ही चुमरी चालले.
तुम्हीच काढा एकीला कोणतरी काढा बाहेर.
याही खेळ लय खेळलो नवीन पैठण यांचा.
जी गेमच्या आउट होईल.
ते भांडण बी आजच्या आतमधीनच.
बरोबर आहे की नाही? काढा एकीला कोणातरी.
भांडा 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 बर,
भांडा मारा एकीला. जिंकला उठा. मारा. नाही नाही, ही चिठ्ठी ना गावावर, माझ्या गावावर अन्याय आहे. इकडे बघा, एकीला कोणाला तरी काढायचं आहे तुम्हाला बाहेर. एक बाई काढा, जी बाद होईल.
कोणीच निघू नका.
ताई, तुम्ही निघता का? भांडा. तुम्ही निघता? तू निघता? नाही. तू
हा बसल्या. हा काही नाही बसल्या जेवायला जे.
बाय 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 बहीण बाय बाय.
लोग को क्या पानी दिखता है क्या?
Bye.
Bye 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 bye
Bye bye bye.
bye. खाना खाने के लिए आओ. बोलो बाय, जेवायला ये.
बाई देवाला आहे.
बरोबर, ये. चला आओ भाभी, आपको भी बोलना है. जेवणशी जायला का? खाना खा के हुआ क्या?
ए
बोलो, जेवणशी जायला का?
ए ए ए
जेवण झालं का?
ये देख
जेवण झालं का? जेवणशी झाला का? जायला का? बघा, आम्ही बाहेरच्या भैया लोकांना पण आगरी भाषा शिकवतो. नाही नाही, काय आहे? जय भीम. जय भीम आहे का?
काय
अच्छा अच्छा अच्छा, चालेल चालेल. जय महाराज.
ओपनिंग आहे,
चला चला चला, आपल्या गाणं धरा.
चालेल येऊ ना.
बघा, अवनीताईच्या शॉपची ओपनिंग आहे, त्यामुळे सॅमी कालन तुम्ही आवर्जून यायचंय.
येता येता आशीर्वाद द्यायला ना.
भैया भाभी का फुल डान्स.
मुली नाही.
जोराना ना ओपनिंग,
आरामात आरामात. रुपाली बाय ये, आरामात आरामात. चला, यांचं पण एक गाणं होऊन जाऊ दे.
फुल फर्निचर केले बोलत.
चला, एक मस्त रुपाचं गाणं झालं पाहिजे.
फोटो दाखवला मला, फोटो दाखवला.
हा फोटो दाखव लागे.
खेळ नाही आता, खेळ.
माझ्या दुकानात रल कोण, दुकानात कोण रल?
मोठ्या बहिणीला
किती दुकानं झाली? दोन. बाबा प्रगती वाढत चालली. हा
बाबा बाबा बाबा, नक्की ना? बारा वाजता.
एकदा जोरदार टाळ्या होत्या.
चला आता होम मिनिस्टर मध्ये कोणचं कोणचं नंबर आले ना ते तुम्हाला दाखवतो आता मी सगळ्यांना. बारावा नंबर जाऊ दे, ट्रॉफी भेटले ते नाही दाखवीत. यो भाभी को नंबर मिल गया, भैया भी आले. यो हिरो ही भांडी भेटल्या.
ज्योतिताई आपण यायचंय व्यासपीठावरती आणि अनुराधाताई आपण या. कौतुक केलं त्या सुवर्णाताई निलेश काळन, जोरदार टाळ्या होत्या.
इस्त्री घेऊन जा, इस्त्री करा कपडे पाठ. कुकर घेऊन मस्त जेवायला बनवा.
बाबू एक
एका
मनीषा काळन, जोरदार टाळ्या होत्या आईंसाठी.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
नाही, आई निश्चय करून आल्या होत्या की बक्षीस घेऊन जाणार.
आई
आईंचं असं म्हणणं होतं, मी आईसाठी एकदा परत जोरदार टाळ्या वाजवायला सांगेल, खरं तर उभं राहून. आईंचं असं म्हणणं होतं, आपल्या गावात कार्यक्रम आहे, आपल्या कुटुंबात कार्यक्रम आहे, माझी तब्येत बरी नाही, पण जर मीच नाही गेली तर बाकीच्या बायका पण नाही जाणार, म्हणून तुमच्या बायकासाठी या खास आलं खेळायला एकदा जोरदार टाळ्या वाजवा मनीषाताईंसाठी.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
सूर्य तेजस्वितेने झळकतो, त्या तेजापेक्षाही त्याचा कर्माचा तेज जास्त होता. हवा वेगाने नव्हती, पण त्या हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात घे. दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नख्या होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरण पत्करणारा शिवा काशीदकर आणि शिवाजी महाराजांसारखी माझ्यावर समर्थ कृपा असू दे, आई आई दुर्गा मातेचा आशीर्वाद असू दे. आणि तेही जमलं नाही तर मला पुन्हा जन्मालाच घालू नको, कारण या जन्मी धन्य झाले मी महाराजांच्या महाराष्ट्र भूमीत जन्म घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. त्रिशूल मित्र मंडळाच्या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये त्रिशूल मित्र मंडळाच्या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये खेल पैठणीत सुखदेवरावांचं नाव घेऊन तुम्हा सर्वांना करते जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
एकदा वहिनींसाठी जोरदार टाळ्या होत्या.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय महादेव.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा ताईंसाठी.
त्यानंतर मी आपण देणार आहोत. सुरू होणार आहे रविवारी, त्याची ओपनिंग सुद्धा आहे. ताईंना खूप साऱ्या शुभेच्छा असेल आमच्या संपूर्ण त्रिशूल मित्र मंडळाच्या वतीने.
टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा.
मागच्याही वर्षी ताई ते उपस्थित होत्या आणि त्यांच्या
दादा, तुम्ही फक्त जोरदार टाळ्या बोलता, बाकीच्या टाळ्यांचा आवाजच नाही.
ज्योतिताई पाटील,
मैत्रिणी मैत्रिणीचा सत्कार चालू आहे, एकदा जोरदार टाळ्या.
नाही, हा एक योगायोग असतो. ज्याप्रकारे मी मगाशी सांगितलं की आपला जो होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता तो पंचवीस सप्टेंबर.
सरकारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ घालून खेळ खेळूया नवा.